हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. नवीन फौजदारी कायद्यांवरील प्रदर्शनाच्या उद्घाटन कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, विधानसभेचे अध्यक्ष माननीय राहुल नार्वेकरजी, राज्याचे कौशल्य विकास मंत्री मंगल प्रभात लोढाजी, मुख्य सचिव श्री राजेश कुमारजी, अप्पर मुख्य सचिव श्री इक्बाल सिंग चहल, राज्याच्या पोलीस महासंचालक श्रीमती रश्मी शुक्ला, या ठिकाणी उपस्थित सर्व वरिष्ठ पोलीस अधिकारी, सर्व आपल्या वेगवेगळ्या विभागांचे अधिकारी आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज एक अतिशय चांगली प्रदर्शनी, तीन नवीन कायद्यांची संपूर्ण माहिती देणारी, त्याचं नुकतंच आपण उद्घाटन केलं आहे. आपल्याला सर्वांना कल्पना आहे की आपल्या देशामध्ये भारतीय दंड संहिता IPC, फौजदारी प्रक्रिया संहिता CrPC आणि इंडियन एव्हिडन्स ॲक्ट असे तीन कायदे हे ब्रिटिशांनी तयार केलेले कायदे होते. 1860, 1872 आणि 1898 असे तब्बल 125 ते 150 वर्षापूर्वी इंग्रजांनी या कायद्याची निर्मिती केली होती. आणि मुळामध्ये या कायद्याच्या निर्मितीचं उद्दिष्ट हे भारतावर राज्य करता आलं पाहिजे, भारतीयांवर राज्य करता आलं पाहिजे. आणि हे राज्य करताना साधारणपणे जी काही त्या ठिकाणी ब्रिटिश सरकार होतं त्या सरकारचा डॉमिनन्स राहील अशा पद्धतीनं या कायद्यांची रचना करण्यात आली होती. आणि म्हणून यातल्या अनेक तरतुदी अशा होत्या की ज्या एखाद्या डेमोक्रॅटिक सोसायटीमध्ये कदाचित त्याच्या फॅब्रिकला पोषक अशा त्या नव्हत्या. एकीकडे भारतीयांना सब्जेक्ट मानून त्यांच्यावर राज्य करण्याकरता तयार झालेले कायदे होते आणि दुसरीकडे काल निघून गेल्यानंतर, एक मोठा काळ निघून गेल्यानंतर समाजामध्ये आलेलं परिवर्तन होतं, लोकांच्या सामाजिक स्टेटसमध्ये आलेलं परिवर्तन होतं, गुन्ह्यांच्या पद्धतीमध्ये आलेलं परिवर्तन होतं, तंत्रज्ञानामुळे गुन्हे घडवणं आणि गुन्हे पकडणं याच्यामध्ये असलेलं परिवर्तन होतं. या सगळ्या परिवर्तनांना देखील अनुकूल अशा प्रकारचे कायदे करणं हे आवश्यक होतं आणि म्हणूनच माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात देशाचे गृहमंत्री श्री अमितभाई शाह यांनी 3 नवीन कायदे हे संसदेमध्ये मंजूर केले. कायद्यांची नावं बघितल्यानंतरच आपल्या लक्षात येतं की डेमोक्रॅटिकली इलेक्टेड सरकार, लोकशाहीमध्ये निवडून गेलेलं सरकार हे जनतेचं ट्रस्टी असतं, ते जनतेचं शासक नसतं. त्यामुळे सोसायटीमध्ये ऑर्डर आणणं एवढंच त्याचं काम असतं. अशा पद्धतीतून या कायद्यांची नावंही बदलली गेली, त्याचं तरतुदी बदलल्या गेल्या आणि मग दंडसंहिता ही भारतीय न्यायसंहिता झाली, जी फौजदारी प्रक्रिया संहिता होती ती नागरिक सुरक्षा संहिता झाली आणि अर्थातच इंडियन एव्हिडन्स ॲक्टमध्ये जे काही नॉन ॲडमिसिबल अशा अनेक गोष्टी टेक्नॉलॉजीने आपल्याला ते टूल्स दिले होते पण ते ॲडमिसिबल नव्हते, तेही ॲडमिसिबल होण्याच्या संदर्भात भारतीय साक्ष संहिता असे तिन्ही कायदे या ठिकाणी तयार करण्याचं काम झालं. आज आपण पाहतोय की ही जी प्रदर्शनी आहे या प्रदर्शनीमध्ये क्रिमिनल जस्टिस सिस्टीममधलं एक पूर्ण सायकल दिलेलं आहे. एक क्राईम घडल्यानंतर त्याची सूचना आल्याबरोबर आता नवीन पद्धतीनं आपण कशा पद्धतीनं तो जिओ लोकेशन हे फेन्स करून तात्काळ त्या ठिकाणी आपल्या व्हॅन्स डिस्पॅच करतो, त्यामुळे पोलीस वेळेत त्या ठिकाणी पोचू शकतात. आपल्यासमोर सगळ्यात मोठा प्रश्न अनेक वर्ष असा होता की गुन्हेगाराला पकडल्यानंतर गुन्हेगार सुटायचा. याचं कारण मोठ्या प्रमाणात आपले साक्षीदार होस्टाईल व्हायचे, चेन ऑफ एव्हिडन्स जी आहे ती योग्य प्रकारे प्रिझर्व्ह केलेली नसायची, फॉरेन्सिक आणि टेक्निकल एव्हिडन्स हा ज्या प्रकारे ॲप्रिशिएट केला गेला पाहिजे तो आपण करू, तो त्या पद्धतीनं आपण करत नव्हतो. आणि म्हणून अनेक वेळा मोठ्या मोठ्या गुन्ह्यांमध्ये देखील गुन्हेगार सुटायचे. हे आपण जर बघितलं तर 2013 साली आपला रेट ऑफ कन्व्हिक्शन हा 9% होता, 9. म्हणजे 100 गुन्हे नोंदवल्यानंतर किंवा प्रॉसिक्युशनला गेल्यानंतर 91 लोक त्यातनं सुटायचे. आज आपण 53% पोहोचलो आहोत. अजूनही चांगलं आहे पण खूप चांगलं नाही आहे. म्हणजे 9%हून 53%वरचा आपला प्रवास गेल्या 10 वर्षातला अनेक आपण वेगवेगळ्या पद्धतीनं त्या ठिकाणी जे काही निर्णय केले, विशेषतः 14 शासन निर्णयातनं आपण 53% आता पोचलो आहोत. पण हे जे नवीन कायदे तयार झालेले आहेत, हे नवीन कायदे आपल्याला 90% नेऊ शकतात अशा पद्धतीची या कायद्यांनी व्यवस्था उभी केली आहे. आणि म्हणून मग कॉल डिस्पॅच झाल्यानंतर एव्हिडन्स कलेक्शन, एव्हिडन्स कलेक्शन झाल्यानंतर त्या ठिकाणी आता सगळ्या गोष्टींचे आपण प्लॅटफॉर्म्स तयार केलेले आहेत. आपण त्याच्यात बघू शकतो की कशा प्रकारे वेगवेगळ्या आपल्या डेटाबेसेसचा उपयोग करून आपण फिंगरप्रिंट्स मॅच करू शकतो, फेस मॅच करू शकतो, DNA matching करू शकतो. म्हणजे पूर्वीच्या काळात एका राज्यात गुन्हा करून दुसऱ्या राज्यात पळून गेल्यानंतर तो गुन्हेगार कधीच सापडायचा नाही, पण आता ऑल इंडिया डेटाबेसेस तयार झाल्यामुळे <clears throat> पटकन आपल्याला त्या डेटाबेसेस मॅच करता येत आहेत आणि त्यांना आपल्याला शोधून काढता येत आहे. आता तर महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये जवळपास सगळी शहरं ही आपली CCTVच्या कव्हरेजमध्ये आल्यामुळे आणि अनेक ठिकाणी फेस रिकग्निशनचे कॅमेरे आहेत, वेगवेगळ्या पद्धतीच्या आपल्याकडे टूल्स आहेत, त्यातनं आपण लवकर आरोपीला पकडू शकतो. आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये पूर्वी आपल्याला कल्पना आहे की मेडिको लीगल केसेसमध्ये खूप वेळा मेडिकल एव्हिडन्समध्ये टॅम्परिंग व्हायचं, वेळेवर त्या ठिकाणी रिपोर्ट्स यायचे नाहीत. या सगळ्या गोष्टी आता आपल्या या प्लॅटफॉर्म्सवर आल्यामुळे त्या ठिकाणी जी काही कागदपत्र आहेत ती डायरेक्ट त्या ठिकाणी आपल्या व्यवस्थेमध्ये जातील आणि मेडिकल कॉलेज असेल किंवा जी काही आपली हॉस्पिटल असतील त्यांनाही त्या संदर्भातले रिपोर्ट हे त्या ठिकाणी व्हर्च्युअली पाठवण्याची आता सगळी व्यवस्था झाल्यामुळे या सगळ्या गोष्टींमध्ये जो काल अपव्यय व्हायचा आणि त्याहीपेक्षा ह्युमन इंटरव्हेन्शन असल्यामुळे टॅम्परिंग व्हायचं ते देखील होण्याची आता शक्यता उरलेली नाही. त्यासोबत प्रॉसिक्युशनमध्येही आता खूप बदल आपण केलेले आहेत. या सगळ्या कायद्यांमुळे आपल्याला इथे पाहायला मिळालं की पूर्वी जे तारीख पे तारीख व्हायचं ते आता करता येत नाही. आता जर त्या ठिकाणी डिफेन्सने 2 पेक्षा जास्त वेळा ॲडजर्नमेंट मागितली तर प्रॉसिक्युशनला ऑब्जेक्शन घेता येतं आणि त्या केसमध्ये जी काही तारीख आहे ती पुढची तारीख मिळणार नाही असं माननीय न्यायालय सांगतं आणि त्यातनं वेळेत एखाद्या केसचा निकाल लावणं हे शक्य आहे. मला स्वतःला याची कल्पना आहे. आम्ही देखील आता अनेक आंदोलनं करायचो, अनेक आंदोलनात केसेस लागायच्या. मला आठवतं की 1990 साली माझ्यावर जी केस लागली होती त्या केसमध्ये चार्जेस फ्रेम झाले 2010 साली आणि केस अगदी छोटीशी कुठल्या तरी आंदोलनाची केस होती. त्यामुळे एक प्रकारे न्यायालयाचाही वेळेचा अपव्यय, तोपर्यंत त्या पोलीस स्टेशनमधले सगळे लोक रिटायर झालेले असल्यामुळे त्याचा रेकॉर्डही सापडत नाही अशा प्रकारची अवस्था. आता या सगळ्या गोष्टी आता मला असं वाटतं दूर होणार आहेत आणि एका निश्चित अशा पद्धतीच्या जी काही त्या ठिकाणी व्यवस्था आहेत या व्यवस्थेतनं अशा प्रकारच्या सगळ्या केसेसमध्ये आणि गंभीर केसेसमध्ये आपल्याला वेळेत हा न्याय देता येणार आहे. आज आपल्याला कल्पना आहे की इतक्या मोठ्या प्रमाणात आपल्याकडे आता सायबर क्राईम तयार झालेला आहे. सायबर क्राईममध्ये आता महाराष्ट्रामध्ये आपण तयार केलेली सायबर लॅब ही देशातली सगळ्यात चांगलं आपलं सायबर हेडक्वार्टर आहे. आपल्याकडे कॅपेबिलिटीज आहेत. नुकतंच आपल्यापैकी अनेकांनी बघितलं असेल की सायबर बुलिंगपासनं आपण जवळपास 60 पेक्षा जास्त मुलींना वाचवल्याची एक बातमी ही काल त्या ठिकाणी आली होती. त्यामुळे आता या सगळ्या ज्या नवीन टूल्स आहेत हे टूल्स जरी आपण तयार केले पण त्या टूल्सच्या माध्यमातनं जो काही एव्हिडन्स आपल्याकडे प्राप्त होतो त्या एव्हिडन्सची ॲक्सेप्टेबिलिटी ही जर कायद्यामध्ये नसली, तो ॲडमिसिबलच नसला तर या एव्हिडन्सचा काही फायदा नाही. आणि म्हणून आता नवीन इंडियन एव्हिडन्स ॲक्टमध्ये किंवा भारतीय साक्ष्य संहितेमध्ये अशा प्रकारचे डिजिटल एव्हिडन्सेस, इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्सेस या संदर्भातही ॲडमिसिबिलिटी आल्यामुळे आपल्याला एखाद्या व्यक्तीला अनेक वेळा ज्यावेळेस थेट एव्हिडन्स नसतो पण अतिशय स्ट्रॉंग अशा प्रकारचा सर्कमस्टॅन्शियल एव्हिडन्स असतो की जो इतर एव्हिडन्सला ॲप्रिशिएट करू शकतो, अशा केसेसमध्ये आता या ॲडमिसिबिलिटीमुळे आपण टेक्निकल मुद्द्यांवर अपराधी सुटणार नाही तर त्यालाही शिक्षा देता येईल अशा प्रकारची व्यवस्था या ठिकाणी तयार झाली आहे. विशेषतः आता फॉरेन्सिकमध्ये आपण 7 वर्षापेक्षा वरच्या गुन्ह्याला फॉरेन्सिक व्हॅन त्या ठिकाणी नेऊन आणि सगळ्या प्रकारचे फॉरेन्सिक एव्हिडन्सेस जमा करतो आणि ही जी काही सगळी त्याची प्रिझर्वेशनची व्यवस्था ही आपण तयार केलेली आहे, यामुळे निश्चितपणे खूप मोठा त्याचा फायदा होणार आहे. खरं म्हणजे आपल्याकडे 6-6, 7-7 वर्षाचे फॉरेन्सिकचे अनेक एव्हिडन्सेस हे त्या ठिकाणी ॲप्रिशिएट होणं बाकी होतं, पण निश्चितपणे फॉरेन्सिक विभागाने गेल्या 6-8 महिन्यामध्ये खूप वेगानं काम केलेलं आहे आणि जवळपास त्यांच्याकडे जी काही पेंडन्सी होती ती अर्ध्यापेक्षा देखील कमी आणलेली आहे. आणि लवकरच मला विश्वास आहे की आता आपण ज्याला रिअल टाईम म्हणतो अशा रिअल टाईम म्हणजे महिन्याभरात 15 दिवसात त्या ठिकाणी रिपोर्ट येणं याच्याकडे पुढच्या 3-4 महिन्यामध्ये आपण वाटचाल करू शकू. आणि त्यामुळे निश्चितच मला हा विश्वास आहे की आपल्या या फौजदारी कायद्यांमध्ये जो अपराधी आहे त्याला शिक्षा देण्याकरता आणि त्याचसोबत एक प्रकारे त्याला त्या ठिकाणी लवकरात लवकर ती केस चालण्याकरता त्याचा एक मोठा फायदा होणार आहे. आज आपण पाहू शकतो की आता सर्व प्रकारे आमचे जे आपले जे काही साक्ष आहेत या साक्ष्यांना आपण एखाद्या डेझिग्नेटेड ठिकाणावरनं ऑनलाईन ते साक्ष देऊ शकतात. म्हणजे सगळ्या साक्षीदारांना कोर्टात नेण्याची आवश्यकता नाही आहे, सगळ्या अपराधांना प्रत्येक वेळी कोर्टात नेण्याची आवश्यकता नाही आहे, तेही ऑनलाईन होऊ शकतं. यामुळे पोलिसांचे श्रम, कोर्टाचा वेळ आणि यातनं होणाऱ्या अनेक गडबडी या सगळ्या गोष्टीतनं आपल्याला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी एक फायदा झालेला आहे. डॉक्टर्सही आपला एव्हिडन्स आपल्या हॉस्पिटलमधनंच डेझिग्नेटेड प्लेसवरनं देऊ शकतात अशा प्रकारची त्या ठिकाणी व्यवस्था झाल्यामुळे त्यातनंही ज्या काही तारखा घेण्याची वेळ येत होती ती देखील येणार नाही. असे अनेक बदल आज या कायद्यांनी केल्यामुळे या देशामध्ये निश्चितच आपली जी क्रिमिनल जस्टिस सिस्टीम आहे या सिस्टीममध्ये एक आमूलाग्र बदल आज झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. पण हे सगळं जरी झालं असलं तरी नागरिकांसहित सगळ्या स्टेक होल्डर्सला जोपर्यंत याची माहिती मिळत नाही तोपर्यंत आपण म्हणतो जंगल में मोर नाचा किसने देखा, तशी याची अवस्था आहे. त्यामुळे फक्त अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना माहिती होऊन फायदा नाही, वकिलांना नाही माहिती असली पाहिजे, जे आपलं लॉचं शिक्षण घेत आहेत त्यांनाही याची माहिती असली पाहिजे आणि नागरिकांनाही याची माहिती असली पाहिजे की आपले अधिकार काय आहेत, आता काय नेमकं हा बदल झालेला आहे. अशा सगळ्या गोष्टी या प्रदर्शनाच्या माध्यमातून आपण अचीव करणार आहोत. त्यामुळे येत्या काळामध्ये आपण निश्चितपणे मोठ्या प्रमाणात सगळ्या लॉ कॉलेजच्या स्टुडंट्सला इथे इन्व्हाइट करणार आहोत. माझी अशी सूचना आहे की होम सेक्रेटरींनी हे जे प्रदर्शन आहे हे पहिल्यांदा मुंबईनंतर सगळ्या महसुली हेडक्वार्टर्सला, सगळ्या विभागीय आयुक्ताचं जे हेडक्वार्टर आहे त्या भागामध्ये याचं प्रदर्शन लावावं आणि मग त्यानंतर कदाचित थोडं स्मॉल स्केलला आपल्याला करता येईल, पण प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपण हे लावावं, जेणेकरून खूप चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी आपण याचा प्रचार आणि प्रसार करू शकू. मी खरं म्हणजे होम विभागाचं आणि आपल्या सगळ्या पोलीस यंत्रणेचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो की नवीन कायदे आल्यानंतर आपण वेगाने त्याचं अडॅप्टेशन केलं, वेगाने सगळ्या लोकांचं ट्रेनिंग केलं. आज 60 दिवसात जिथे आपल्याला चार्जशीट पाठवायची आहे तिथेही अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण ती चार्जशीट पाठवतो आहोत. 90 दिवसात जिथे पाठवायची आहे त्याचाही स्कोअर आपला अतिशय चांगला झालेला आहे. सगळ्या प्रकारच्या डेटाबेसेसमध्ये आपण देशामध्ये पहिल्या 2-3 राज्यांमध्ये आता आलेलो आहोत. त्यामुळे मला असं वाटतं की एक चांगली अशा प्रकारची सुरुवात आपण केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये आपण पोलिसांमध्येही खूप बदल केलेले आहेत. 1960 साली ज्या पोलिसांच्या रिक्रुटमेंटचे नियम तयार झाले ते 60 नंतर कधी बदलले नव्हते, आकृतीबंध बदलला नव्हता. हा सगळा 2023 साली आपण त्या ठिकाणी जवळपास 60-62 वर्षानंतर बदलला. मोठ्या प्रमाणात नवीन आव्हानं त्या ठिकाणी जी आहेत त्या आव्हानांचा सामना करणारा पोलीस फोर्स आपण तयार केला, त्याच्या ट्रेनिंगची व्यवस्था आपण तयार केली आणि जवळपास आपण जर विचार केला तर 50,000 गेल्या काही काळापासनं 50,000 नवीन रिक्रुटमेंट जी महाराष्ट्राच्या इतिहासातील सर्वात मोठी रिक्रुटमेंट आहे ही आपण गेल्या काही वर्षांमध्ये या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे आजही महाराष्ट्रातला पोलीस फोर्स हा देशातला नंबर 1 पोलीस फोर्स समजला जातो. पुढच्या काळामध्ये आपल्याला देशात तर नंबर 1 व्हायचंच आहे, पण जगातल्या उत्तम फोर्स म्हणून महाराष्ट्राच्या पोलीस फोर्सकडे बघितलं गेलं पाहिजे, असा प्रयत्न आपण करू. मी पुन्हा एकदा आपल्या गृह विभागाचं मनापासून अभिनंदन करतो आणि केंद्र सरकारचे देखील या तीनही कायद्यांबद्दल आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.